सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. तो जातोय निरंतर सावळ्याच्या वारीला. तो जातोय निरंतर सावळ्याच्या वारीला, मना हर्ष होई त्याच्या, जातो म्हणे मी वारीला. तो जातोय निरंतर सावळ्याच्या वारीला. विसरे देह भान हरपती त्याची तहान भूक. विसरे देह भान हरपती त्याची तहान भूक, दंग होई निरंतर भजनात विठ्ठलाच्या. तो जातोय निरंतर सावळ्याच्या वारीला. विठ्ठल विठ्ठल बोला जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल बोला जय हरी विठ्ठल, भीमा तटी उभा असे ठेवणी करकटीवर. विठ्ठल विठ्ठल बोला जय हरी विठ्ठल. पुंडलिकाच्या भेटीसाठी आला वैकुंठीचा राणा. पुंडलिकाच्या भेटीसाठी आला वैकुंठीचा राणा, वाट पाही त्याची विठू. वाट पाही त्याची विठू माझा, युगानयुगी उभा विटेवरी पहा. पुंडलिकाच्या भेटीसाठी आला वैकुंठीचा राणा. रूप सावळे सुंदर काय करू मी वर्णन. रूप सावळे सुंदर काय करू मी वर्णन, चला आळवू देवाला विठ्ठल नाम गरजो भिडू दे गगनाला. चला आळवू देवाला विठ्ठल नाम गरजो भिडू दे गगनाला. तो चालला वारीला. तो चालला वारीला विसरला संसाराला. टाळ मृदुंगाच्या संगे भक्त डोलतो भक्तीमध्ये सारा. तो चालला वारीला विसरला संसाराला. चालता पंढरीची वारी. चालता पंढरीची वारी विसरला तो त्याच्या संसाराची व्यथाच सारी. चालता पंढरीची वारी विसरला तो त्याची व्यथाच सारी. चालता विठ्ठल बोलता विठ्ठल. चालता विठ्ठल बोलता विठ्ठल, त्याचा दिवस विठ्ठल त्याची रात्रही विठ्ठल. चालता विठ्ठल बोलता विठ्ठल. ऊन वारा पाऊस सोसतो तो गारवा. ऊन वारा पाऊस सोसतो तो गारवा, विठ्ठलच एक असतो त्याचा पाठीराखा. ऊन वारा पाऊस सोसतो तो गारवा. चाल चालुनी चालुनी पोहोचतो पंढरपुरा. चाल चालुनी चालुनी पोहोचतो पंढरपुरा, दिसता फक्त कळस. दिसता फक्त कळस, त्याच्या नयनी साचे पुरसारा. चाल चालुनी चालुनी पोहोचतो पंढरपुरा.
देतो विठ्ठलाला तो जाता जाता एक वचन. देतो विठ्ठलाला तो जाता जाता एक वचन. पुढच्या वर्षी येतो रे, घेतो निरोप आता विठ्ठला. पुढच्या वर्षी येतो रे, घेतो निरोप आता विठ्ठला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.